सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर हे गाव प्रसिद्ध आहे श्री शंभू महादेव देवस्थानासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत असणारे हे महादेव मंदिर यादवकालीन आहे. पौराणिक कथेनुसार नारद मुनींनी कळ लावल्याने माता पार्वतीकडून सारीपाटामध्ये हरलेले महादेव रुसून बालाघाटाच्या डोंगरात आले व त्यांना विनवण्यासाठी माता पार्वतीने भिलिनीचे रूप घेऊन शंकराला मोहित केले आणि त्यांच्याशी तिथे विवाह केला. ते स्थान म्हणजे शिखर शिंगणापूर. ह्याच विवाह सोहळ्यानिमित्त चैत्र महिन्यात येथे यात्रा भरवली जाते. यात्रेत देवाची हळद, अष्टमीला लग्न सोहळा तर एकादशीला कावड उत्सव भरतो. या यात्रेदरम्यान शंभू महादेव मंदिर व पाताळबळी मंदिराच्या शिखराला पागोटा बांधला जातो आणि विशेष म्हणजे हा पागोटा संपूर्ण हाताने विणलेला असतो. या यात्रेत कावड मिरवणूक हे एक मुख्य आकर्षण असते. मोठे मोठे तांब्या पितळाचे पाण्याने भरलेले हंडे या कावडीला लावलेले असतात. हे अतिशय जड कावड डोंगराच्या कड्यातून म्हणजेच मुंगी घाटातून मानवी साखळींनी ओढून डोंगरावर नेतात. सासवडच्या एकतपुरीचे संत भुतोजी तेली यांच्या कावडीस येथे प्रथम मान आहे. शिखर शिंगणापूरचा महादेव मोठा महादेव म्हणूनही ओळखला जातो. असा हा शिखर शिंगणापूरचा महादेव संकटात धावणारा व नवसाला पावणारा अशी त्याची ख्याती आहे. मित्रांनो, तुम्ही कधी शिखर शिंगणापूरच्या यात्रेत गेला आहात का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला फॉलो करायला विसरू नका.